पोलीस प्रशासनाला सांगतो, कोणती ती अज्ञात इनोव्हा आहे, ती इनोव्हा पहिले ताब्यात घ्या. त्याचा चालक, त्याच्या शेजारी बसणारा जो कोपरगाव शहरामध्ये दहशत माजवतोय, खऱ्या अर्थाने त्याला पहिले ताब्यात घ्या. नागपूर सारखा प्रकार आम्ही कोपरगाव शहरात घडून देणार नाही.
पोलीस प्रशासनाला का ह्या भागामध्ये घुसा, ह्या भागामध्ये तुम्हाला हत्यारं निघतील, हत्यारं. यांचे घर चेक करा, यांच्या घरामध्ये गावठी पिस्तूल, तलवारी, चॉपर निघतील. मी तुम्हाला धरून दाखवतो तिथे जाऊन.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्यामधला जो याचा प्रमुख आहे, याचा मोरक्या आहे, त्यांनी बऱ्याच जणांनी त्याचं नाव घेतलं, त्याची इनोवा आहे, त्याचं 2 नंबर, मला त्याचं नाव माहीत नाही. तुम्ही त्याला या ठिकाणी याच्यामध्ये सह आरोपी केलं पाहिजे आणि तो ज्यांचा प्रमुख आहे त्याच्यावर सगळी कारवाई करा आणि त्याच्यानंतर बघा हे सगळं सरळ होईल. त्याच्यामुळं भरत मोरे त्याच्या भाषणामध्ये सांगितलं, मला माहीत नाही तो कोण आहे काय आहे, पण तुम्ही त्याला पहिले पकडून आणा. त्याचे 2 नंबरचे धंदे खुलेआम सगळे राजकीय लोक, सामाजिक लोक भाषणामध्ये सांगू राहिले तर तो अशा प्रकारे 2 नंबर धंदे करतो आणि त्याच्यावर अजूनपर्यंत कारवाई घेत होत नाही. याचा अर्थ आम्ही काय घ्यायचा?
कोपरगाव शहरात दोन गटात झालेल्या हाणामारीनंतर सर्व पक्षीयांच्या वतीने कोपरगाव बंदची हाक देण्यात आली होती. त्यास कोपरगावकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत आपापली दुकाने बंद ठेवली होती. सोमवार दिनांक 24 मार्च 2025 रोजी सायंकाळी ITI कॉलेजसमोर रस्त्याच्या डांबरीकरणाचे काम सुरू असताना त्या रस्त्यावरून जाण्याच्या कारणावरून झालेल्या मारहाणीत 4 जण गंभीर जखमी झाले होते. सदर घटनेचे शहरासह तालुक्यात तीव्र पडसाद उमटले असून नागरिकांत संतापाची लाट उसळली आहे. त्या पार्श्वभूमीवर आज सकाळी कोपरगाव शहरात कडकडीत बंद पाळण्यात आला असून छत्रपती शिवाजी महाराज स्मारक येथे सर्व पक्षीय हिंदू समाज बांधव मोठ्या संख्येने जमून ठिय्या देत सदर घटनेचा तीव्र निषेध व्यक्त केला. मारहाण करणाऱ्या सर्व आरोपींसह मुख्य सूत्रधार शोधून सर्वांना अटक करावी व त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी यावेळी केली आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज कोपरगाव शहरामध्ये सर्व धर्मीय, सर्व पक्षीय कालच्या ITI कॉलेजच्या जवळ घडलेली घटना ही काय कोपरगाव शहराला नवीन नाही. त्या ठिकाणी अंमली पदार्थांची तस्करी, मुलींची छेडछाड, एक कुठली तरी अज्ञात इनोव्हा अचानक येते, हा सगळा प्रकार रोज घडतो. पण कालचा प्रकार असा घडला, जे आपले पीडित आहेत, मोरे कुटुंबियातील 3 जण आणि आपले माजी नगरसेवक कृष्णा आढाव, जे कधी आजपर्यंत त्यांनी कुणाच्या मुखात सुद्धा मारलेली नाही, सगळ्यांशी प्रेमाचे संबंध आणि विख्यात असे आपले DP More त्यांचे 3 चिरंजीव, हे जनार्दन स्वामींचे भक्त, कुणाच्या आड्यात नाही माझ्यात नाही. काल त्यांच्यावर या अज्ञातांनी, या समाजकंटकांनी जो अचानक भ्याड हल्ला केला, त्या भ्याड हल्ल्याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आला. उन्हाची तीव्रता जर बघितली तर मिनिटा मिनिटाला शरीर पाणी मागतंय. यानंतर कोपरगाव शहरातील सगळे व्यापारी बंधू त्यांनी काल फक्त एका पोस्टरच्या आव्हानानंतर आपलं कोपरगाव शहर, आपली व्यापारपेठ, आपले दुकानं त्यांनी बंद ठेवली. त्यांचे मी मनापासून आभार मानतो. जो कोणी आरोपी असेल, त्याचा कुठला समाज असेल, आम्ही त्या समाजाला दोषी धरत नाही. पण जे आरोपी कालच्या 4 व्हिडिओ काल व्हायरल झाले, 4 व्हिडिओ मध्ये जे 20-25 आरोपी दिसत आहेत, त्यापैकी 2 आरोपी काल पोलीस स्टेशनला हजर झाले. त्यांच्या चेहऱ्यावर कुठलीही दयामाया नव्हती किंवा आम्ही काय प्रकार केला त्याबद्दल त्यांना कुठली भीती नव्हती. एक प्रकारे ते बांगलादेशातून किंवा पाकिस्तानमधून आपल्या या महाराष्ट्रात आले आणि अशा प्रकारे समोरच्याला जे त्यांच्याकडे कुठल्या प्रकारचं हत्यार नाही, त्यांचं काम रस्त्याचं काम चालू होतं, त्या ठिकाणी छोट्याशा गोष्टीवरून भांडण काढून अक्षरशः 20-25 जणांनी आणि जी इनोव्हा, जी अज्ञात कोणती इनोव्हा आहे, त्या इनोव्हाची चर्चा गेल्या बऱ्याच दिवसापासून चालू आहे. त्या इनोव्हामधून कोपरगावमध्ये 2 नंबर धंदे, मटका धंदा असेल, चक्रीचा धंदा असेल, व्यवसाय वेश्याचा धंदा असेल, असे मोठमोठाले धंदे करून आम्हाला पैसा कमवायचा आणि जी पिल्लावळ आहे त्या पिल्लावळांना माजून त्यांना पैसा पुरवून कोपरगाव शहरामध्ये दहशत निर्माण करायची. कालचा झालेला भ्याड हल्ला, काल बऱ्याच जणांनी फोन आल्यानंतर HS college इथे धाव घेतली. त्या ठिकाणी दवाखान्यात गेल्यानंतर अक्षरशः पीडितांची, रुग्णांची परिस्थिती जर बघितली असती तर जीवच घ्यायचा होता, अशा हेतून त्यांनी ती काल मारहाण केली. छोटासा वाद होतो, डांबर रस्त्यावर टाकत असताना लेबर कडून ते 3 समाजकंटक त्या ठिकाणून चालले होते. फक्त डांबर शिपटण्यावरून वाद झाले. लेबरनी त्याला सांगितलं, बाबा डांबर तुझ्या गाडीला लागत, तुझ्या अंगावर उडत, थांब तू त्या बाजूने जा किंवा जरा वेळाने जा. फक्त एवढा मनात राग आला आणि मी पोलीस प्रशासन सुद्धा या ठिकाणी, सोशल मीडिया या ठिकाणी 2 ते 3 मिनिटांमध्ये 20-25 जण येतात कसे, हे सगळं प्री प्लॅनिंग आहे. आज कोपरगाव शहरामध्ये सकल मराठा समाज, सकल हिंदू समाज, मराठा क्रांती मोर्चा, सर्व धर्मीय या ठिकाणी आले. खऱ्या अर्थानं अशा समाजकंटकांच्या विरोधात आपले काही हात बांधले गेलेले नाही आणि आपले जे आपले महिलांचे हात आहे त्यांच्या हातात सुद्धा बांगड्या पण नाही. त्या महिला बांगड्या असलेल्या हाताने सुद्धा तलवारी उचलता येतील हे त्या समाजकंटकांनी लक्षात ठेवावं.
कालचा जो प्रकार घडला त्याच्यानंतर पोलीस स्टेशनला गेल्यानंतर दोन आरोपी हजर झाले. डीवायएसपी साहेब त्या ठिकाणी आले. डीवायएसपी साहेबांनी आमच्याशी चर्चा केली. काल एक दुकान त्याच्या समाजकंटकाचं जाळण्यात आलं. कुठल्याही या मोर्चामध्ये किंवा कुठल्याही कोपरगावकरांनी, कुठल्याही मराठ्याच्या समाजाच्या कार्यकर्त्यांनी ते दुकान जाळलं नाही. त्या समाजकंटकाच्या समाजाच्या लोकांनी, त्याच माणसांनी ते दुकान जाळलं आणि तो आरोप हिंदू समाजाच्या माणसावर ठेवण्याचा प्रयत्न केला. अशा प्रकारे ही कुटनीती चालू आहे. पोलीस प्रशासनाला सांगतो, कोणती ती अज्ञात इनोव्हा आहे, ती इनोव्हा पहिले ताब्यात घ्या. त्याचा चालक, त्याच्या शेजारी बसणारा जो कोपरगाव शहरामध्ये दहशत माजवतोय, खऱ्या अर्थाने त्याला पहिले ताब्यात घ्या. आता किती वेळा आम्ही निवेदनं द्यायची, किती वेळा उन्हामध्ये बसायचं, हा मोठा प्रश्न आहे. आता इथून पुढे असे भ्याड हल्ले खपवून घेतले जाणार नाही, कारण अशा समाजकंटकांच्या विरोधात आपण जे सगळे बसले, आपण काय गांडूची अवलाद नाही. जे कोणी असतील, त्यांचे कोणी जे मेन आका असतील त्यांना सुद्धा सांगतो, इथून पुढे आपण लक्षात ठेवावं, नागपूर सारखा प्रकार आम्ही कोपरगाव शहरात घडून देणार नाही. कारण आम्ही सर्व धर्म समभाव, सगळ्या समाजाला आम्ही मान सन्मान देतो, सोबत घेऊन चालतो. पण तुम्ही विनाकारण राजकारणासाठी असेल किंवा स्वतःच्या राजकारणाची पोळी भाजण्यासाठी असेल किंवा स्वतःला या कोपरगाव शहरात डॉन समजत असेल किंवा तुम्हाला डॉन जन्माला घालायचे असतील, पण लक्षात ठेवा, छत्रपतींची अवलाद या महाराष्ट्रामध्ये, या कोपरगावच्या मातीमध्ये आजही हातामध्ये तळपती तलवार घेऊन उभे आहेत. आम्ही वाट कुणाची बघणार नाही. आता हे काल शेवटचं झालं.
प्रकार घडला त्याच्यामध्ये वास्तविक पाहता या लोकांनी त्यांना समजून सांगितलं का बा रोडचं काम चालू आहे, तुम्ही भंगारची रिक्षा त्याच्यावर घालू नका किंवा मोटरसायकली घालू नका. त्याचा राग येऊन त्यांनी इतकी अमानुषपणे मारहाण केली या लोकांना आणि 4 जण असताना नंतर 20-25 जण त्या ठिकाणी आले आणि इतकं अशा क्रूर पद्धतीने त्यांना मारहाण केली. आज ते लोक हॉस्पिटलला ऍडमिट आहे. जर अशा पद्धतीने होत असेल, आपल्याला काय कोपरगाव शहराचं नागपूर करायचं नाहीये. सर्वात महत्वाचं, इथं सर्व जाती धर्माचे लोक गुन्ह्या गोविंदांनी नांदत असतात, पण काही समाजकंटक ज्यांना हे घडवायचं आहे ते लोक अशा पद्धतीने वागतात. तर त्यांचा बंदोबस्त मी तर म्हणतो ते सारे जे मारणारे ते अतिक्रमणात असले पाहिजे, त्यांचे बुलडोझरनी घरं पाडले पाहिजे आणि त्यांच्यावर 307चा गुन्हा दाखल झाला पाहिजे.
एवढीच मी प्रशासनाला विनंती करतो. आम्ही आता सीओकडे बी जाणार आहे, सीओलाही सांगणार आहे, जे जे त्या याच्यामध्ये असतील, व्हिडिओ क्लिप आलेली आहे, सर्व माहिती, त्या आम्ही काय व्हायरल केलेल्या नाहीये, पण त्या व्हिडिओ क्लिपनुसार सर्व आरोपी धरून त्यांना जेलमध्ये टाकलं पाहिजे आणि त्यांच्या घरादारावर बुलडोजर फिरवला पाहिजे, एवढीच मी प्रशासनाकडे मागणी करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काल ITI college रोडला जो प्रकार घडला, ते आमचे DB More या इथं बसले, यांचे चिरंजीव, यांच्यावर जो यांच्या मुलांवर जो हल्ला झाला, ते हल्लेखोर हरामखोर पहिले त्यांना अटक करा. त्याच्यामध्ये हे 2-3 जण नाही, त्यांच्यामध्ये 20 ते 22 जण आहे अजून, म्हणजे असे एक टोटल हे 20 ते 25 जण होते. अजून एक मला सांगितलं पोलीस प्रशासनाला का ह्या भागामध्ये घुसा, ह्या भागामध्ये तुम्हाला हत्यारं निघतील, हत्यारं. यांच्या घरात चेक करा, यांच्या घरामध्ये गावठी पिस्तूल, तलवारी, चॉपर निघतील. मी तुम्हाला धरून दाखवतो तिथे जाऊन. पण मी हे सांगतो, आज काल तुम्ही हे प्रकार केला, याच्यानंतर जर तुम्ही कधी हे उलटे उद्योग केले तर आम्ही सुद्धा हातात क्षेत्र घेतल्याशिवाय राहणार नाही, हे ध्यानात ठेवा तुम्ही. हा, तुम्ही समजता काय स्वतःला? हा, एवढी मोकळाई मारली का तुमची? याद राखून ठेवा, याच्या पुढे जर कोणत्याही एकाही कॉन्ट्रॅक्टरला कोणाला धक्का जर लागला तर याच्या आमच्या इतकं वाईट कोणी नाही. मी आत्ताच सांगतो तुम्हाला या ठिकाणी. आणि याच्यानंतर दर टायमाला या ठिकाणी कोपरगाव शहरात कोणत्या ना कोणत्या भागामध्ये अत्याचार करून मुलींची छेड चालती, महिलांची छेड, अहो येत नाही कुणी त्या भागात, कुणी एकही जायला तयार होईना. दिवस मावळला तर कुणी जायला तयार होत नाही त्या रोडनी. मग एक काम करा, आजच्या आज ते सगळेचे सगळे आरोपी अटक करून घ्या आणि त्यांच्यावर आहे ना गुन्हा दाखल करा, एवढीच आमची मागणी आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.
त्यानंतर दुपारी शहर पोलीस स्टेशन येथे मोर्चा घेऊन पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांना निवेदन देण्यात आले. यावेळी सर्व पक्ष हिंदू समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. मोर्चेकऱ्यांनी निवेदन दिल्यानंतर आपल्या तीव्र भावना यावेळी व्यक्त करत आपल्या मागण्या पोलिसांपुढे मांडल्या. सदर मागण्या 8 दिवसात पूर्ण न केल्यास तीव्र आंदोलनाचा इशाराही यावेळी दिला आहे.
पोलीस प्रशासनाला नम्र विनंती करतो, आम्हाला देखील त्याच्यात तसं उत्तर देता येईल तरी त्यांनी सर्व आरोपींना अटक करावी, नाही तर अन्यथा 8 दिवसांनी तुम्हाला याचं वेगळं स्वरूप कोपरगाव दिसल, ही नम्र विनंती करतो.
हा सगळा विषय वेगळा आहे. माझी मथुरे साहेबांना विनंती PI म्हणून की साहेब तुमचा कंट्रोल या शहरावर असणं गरजेचं आहे. अचानकपणे 20-25 तरुण येतात, एखाद्याला मारून जातात, याचा अर्थ तुमचा धाक कमी झालेला आहे असं माझं स्पष्ट मत आहे. संगमनेरमध्ये आपला जसा धाक होता तसा धाक या कोपरगाव शहरामध्ये करण्याची गरज आलेली आहे आणि तो जर धाक तुम्ही जमवला नाही तर या शहराचं वातावरण वेगळं होईल, हे शहर विपर्यासाकडे जाईल. मी शिर्डीचा आहे, परंतु गणेश मोरे माझे साडू आहेत.
आणि आपल्याला याच्यामध्ये अधिकची कुमक लागली तर मी माननीय मुख्यमंत्र्यांशी बोलून आपल्याला अधिकची कुमक देखील देतो. मी आज SP साहेबांशी माझं सकाळी बोलणं झालेलं आहे. मी त्यांच्याकडे आज जाणार पण आहे, त्या संदर्भामध्ये त्यांना माहिती पण देतो. परंतु साहेब, हा विषय माझे नातेवाईक, माझे साडू आहे म्हणून नाही, तर एक समाज म्हणून एक काहीतरी टोळका येतं, अनावश्यक कारण असताना अचानक 5च मिनिटांमध्ये एवढे लोक जमा होतात आणि एकत्र हल्ला करतात आणि तोही हल्ला इतका जोराचा असतो की तो मारून टाकायच्याच प्रयत्नामध्ये अशा प्रकारचा जर हल्ला असेल तर मला असं वाटतं की हे कोपरगाव शहरासाठी अतिशय भीतीदायक आणि पुढच्या दृष्टीने अतिशय धोकादायक देखील आहे. त्यामुळे माझी आपणास विनंती आहे की हे 353 वगैरे हे किरकोळ कलम आहे सरकारी कामामध्ये, आपण त्याच्यामध्ये मारून टाकण्याचा प्रयत्न असेल, तिथं झालेली त्या ठिकाणी त्यांचा दरोडा असेल, त्याचबरोबर 353 सरकारी कामाचे जे जे काही गुन्हे आहेत ते आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्यामधला जो याचा प्रमुख आहे, याचा मोरक्या आहे, त्यांनी बऱ्याच जणांनी त्याचं नाव घेतलं, त्याची इनोवा आहे, त्याचं 2 नंबर, मला त्याचं नाव माहीत नाही. तुम्ही त्याला या ठिकाणी याच्यामध्ये सह आरोपी केलं पाहिजे आणि तो ज्यांचा प्रमुख आहे त्याच्यावर सगळी कारवाई करा आणि त्याच्यानंतर बघा हे सगळं सरळ होईल. त्याच्यामुळं भरत मोरे त्याच्या भाषणामध्ये सांगितलं, मला माहीत नाही तो कोण आहे काय आहे, पण तुम्ही त्याला पहिले पकडून आणा. त्याचे 2 नंबरचे धंदे खुलेआम सगळे राजकीय लोक, सामाजिक लोक भाषणामध्ये सांगू राहिले तर तो अशा प्रकारे 2 नंबर धंदे करतो आणि त्याच्यावर आजपर्यंत कारवाई घेत होत नाही. याचा अर्थ आम्ही काय घ्यायचा? त्याच्यामुळे माझी विनंती साहेब आपल्याला की आपण या शहराचे प्रमुख आहोत, कायदा सुव्यवस्था व्यवस्थित ठेवण्याच्या यांनी, तर आपली जबाबदारी आहे की अशा प्रकारच्या नावं ज्यावेळेस आपल्याकडे येतात त्यांची चौकशी झाली पाहिजे आणि त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. कोणती इनोवा आहे ती अशी? तुम्हाला ती इनोवा 2 मिनिटामध्ये धरून आणली पाहिजे, तुम्ही त्याची चौकशी केली पाहिजे. हा, काय काय कारवाई त्याच्यामध्ये, कोणते कोणते धंदे चालू आहे, तर मोठी गोष्ट नाही ती आपल्यासाठी. तर आपण त्याच्यामध्ये कारवाई त्या ठिकाणी करावी आणि आपल्याला जर कारवाईसाठी जमत नसेल तर तसंही तुम्ही आम्हाला सांगा, मला तरी व्यक्तिगत सांगावं. हा, त्याच्यामुळे आपल्याला विनंती आहे. शिर्डी शहरामध्ये मागच्या 2 खून झाले, त्यावेळेस माझी भूमिका होती तर ज्या ज्या वेळेस या ठिकाणी पोलीस प्रशासनाचा धाक संपतो त्या त्यावेळेस असे प्रकार होत असतात आणि ते प्रकार कोपरगाव शहरामध्ये सुरू व्हायला सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळे माझी कोपरगावकरांना देखील विनंती आहे की आपण सर्वांनी सक्षम राहायचं आणि ज्या ज्या वेळेस या ठिकाणी प्रशासन ढिलं पडेल त्याच प्रशासनावर वेगवेगळ्या पद्धतीने दाब आपल्याला आणावा लागेल, त्याच वेळेस आपलं शहर सुरक्षित राहील. कारण हे लोक 3-3 वर्ष निघून जातात, आपल्याला आयुष्यभर इथंच राहायचंय. ही गोष्ट आणि ही भूमिका एकदम क्लिअर कट आहे, स्पष्ट आहे. त्याच्यामुळं प्रशासनाला माझी विनंती आहे, विशेष करून आपल्या PI साहेबांना, की आपण याच्यामध्ये कठोर कारवाई करायची. आपल्याला जे जे करता येईल, जे जे शक्य आहे ते सगळं करावं. शिर्डी नगर कोपरगाव नगर परिषद सीओ या ठिकाणी नाही बहुतेक, सीओ साहेबांना मी भेटणार आहे. ज्यांचे ज्यांचे अनधिकृत आहेत याच्यामध्ये अवैध धंदे करणारे ते सगळे जमीनदोस्त केले पाहिजे. मी आज पालकमंत्र्यांना देखील फोन करतो, त्यांना याबाबत सगळ्या घटनेची माहिती देतो. आणि आपण सगळ्यांनी या ठिकाणी जोपर्यंत व्यवस्थित कारवाई होत नाही, तो पण आका आहे भरत भाऊ सांगितलं तुम्ही, तो त्याच्यावर जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत आपण त्याला सोडणार नाही, काळजी करू नका तुम्ही. त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी याबाबत करायचंय, काही जरी झालं तरी या ठिकाणी या सर्व या ठिकाणी जे गुन्हेगार आहेत त्यांच्यावर पूर्णपणे कारवाई झाली पाहिजे. याच्यामध्ये धर्म वगैरे नंतरचा, पण गुन्हेगारावर कारवाई झाली पाहिजे, हे आमचं सगळ्यात स्पष्ट मत आहे. मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना विनंती करतो की या सगळ्या गुन्हेगारावर प्रॉपर कारवाई करून या ठिकाणी आपण त्यांच्यावर जी शिक्षा जास्तीत जास्त देता येईल त्या दृष्टीने आपण सर्वजण प्रयत्न करू. धन्यवाद.
मोरे आणि आढाव कुटुंबावर जी घटना घडली ती वेळ उद्या आपल्यावर यायला कमी होणार नाही. त्यामुळे आम्ही सकल हिंदू समाजाला सांगतो की तुम्ही सतर्क राहा. सामाजिक जीवनापेक्षा, आपली सामाजिक आणि धार्मिक उन्नतीपेक्षा जो स्वतःची वैयक्तिक उन्नती पाहतो त्याच्या धर्माला काही अर्थ नाही. तुमच्या वैयक्तिक उन्नतीबरोबर सामाजिक व धार्मिक उन्नतीचा सुद्धा विचार आपण केला पाहिजे. काल घटना घडलेली ही काय कोपरगावसाठी काही नवीन नाही आहे. त्यांना वाटत असेल की ठीक आहे, पण आज जर मोरे आणि आढाव कुटुंबाच्या जागी दुसरा जरी कुटुंब असला तरी आम्ही सकल हिंदू समाज म्हणून ते ठामपणे त्याच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहण्याचं काम हे सकल हिंदू समाजाने केलंच असतं. सकल हिंदू समाज आज शांत आहे म्हणून कोणत्याही गोष्टीला उपद्रव आपण कधीही करत नाही. समाजकंटकांना कठोर ते कठोर शिक्षा साहेब ही तुमची झालीच पाहिजे. कोपरगावात गो तस्करीचा खूप मोठा प्रश्न आहे. गो तस्करीवर तुम्ही 15 एक दिवसातून एखादी कारवाई करता, गाडी येते, धरली जाते, परत सोडली जाते, परत तीच गाडी त्याच गुन्ह्यात वापरली जाते. आणि हे करण्याचं काम आमच्या बजरंग दल व विश्व हिंदू परिषदेचे मुलं कायम करतच आलेले आहे. पण आम्हालाही वाटतो की त्याचा कायमचा तोडगा निघावा. साहेब, हे जे आहे हे आर्थिक ह्यांनी फोफाळलेले लोक आहे. गो तस्करी करून, गो हत्या करून खूप सारा पैसा कमवायचा आणि त्या पैशाचा दुरुपयोग एक विशिष्ट समाजाला त्रास देण्यामध्ये करायचा. लव जिहाद सारखे लाखो प्रकरण होतात. प्रत्येक वेळेस सकल हिंदू समाज मोर्चा घेऊन येतो, लढतो. असे गांधीनगरमध्ये मागे प्रकार झालं, आता हे ITI कॉलेजला झालं. साहेब, हे कायमचे कसं थांबवता येईल? आमचा जातीय सलोखा राखण्यात कायम आम्ही पुढाकार असतो, ह्याच्या पुढेही आमचा राहील. पण कायम ह्या सकल हिंदू समाजाने ह्याचा काही ठेका घेतलेला नाहीये भाऊ की जातीय सलोखा आपण लावून धरायचा. तुमच्याकडूनही त्या प्रतीच्या गोष्टी झाल्या पाहिजे. तुमच्याकडून जे लोक चुकत असेल त्यांना तुम्ही सल्ला द्या किंवा त्यांना तुम्ही समाजातून बाहेर काढा. आणि हे झालेल्या लोकांवर मोठ्यात म्हणजे चांगली मोक्याची कारवाई आणि यांना कठोर ते कठोर शिक्षा मिळावी एवढीच विनंती साहेब तुम्हाला करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वे सुद्धा झालेला आहे. त्याचे जे काही पॉईंट्स आहेत ते काढलेले आहेत. त्याच्यावरती आमचं एकदा अनालिसिस झालं की ते कदाचित महिनाभरामध्ये ते कॅमेरे लागले जातील, याच्याबद्दल काही शंकाच नाही. आणि राहिला याच्यामध्ये या गुन्ह्यामध्ये तातडीने ज्या वेळेला घटना घडली त्यावेळेला मी स्वतः घटनेच्या ठिकाणी पोहोचलो होतो. आम्ही त्यावेळेला जे काही लोक होते त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. त्यातले दोघं जण अटक पण केलेले आहेत. त्यांना आम्ही आता कोर्टात रिमांडसाठी घेऊन जाणार आहोत. राहिला विषय की गंभीर कलम लावण्यासाठी, तर आपण क्रिमिनल लॉ अमेंडमेंट ऍक्ट लावलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांना जामीन सुद्धा होणार नाही. त्याच्यामध्ये शासकीय काम समन लावलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांना जामीन मिळणार नाही याची तरतूद आम्ही केलेली आहे आणि तपासात कायदेशीररित्या सगळ्या बाबींची पूर्तता केली जाईल, याबद्दल कुठलीही शंका मनात घेऊ नका.
निवेदन दिल्यानंतर कोपरगाव बंद त्यांनी मागे घेतला आहे.